हिंदी भाषा आणणं ही त्यांची पहिली पायरी असेल आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी करून मुंबई ताब्यामध्ये घ्यायची आणि ती गुजरातला मिळवायची हे ह्यांचं स्वप्न आहे तर त्याचा विषय येतो कुठे मला कळतच नाही विषय भाषेचा आहे एक जगातलं सत्य मी प्रत्येक वेळेला सांगत आलो जगातलं सत्य तुमची भाषा गेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणीही नसता जगामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही तुम्हाला कोणी विचारणार नाही तुमची भाषा टिकवणं महत्वाचं आहे तुमची जमीन राखणं महत्वाचं आहे पण हे फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये मुंबई महाराष्ट्रात खास करून मुंबईत काही गोष्ट झाली की ती देशभर चालू ठेवतात हे दे हिंदी चैदल वाले। हे कसले हिंदी चॅनलवाले हे खर तर या सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकडं फक्त मुंबईत काही झालं महाराष्ट्रात काही झालं तर हे सगळे हिंदी वाले जाणून बुजून कोणाच्या तरी चांगण्यावरून कधीतरी स्वतःच्या मनातून स्वतःच्या रागातून हे पेटून उठतात माझ्या बिहार मधले जे काही लोक आहेत माझं त्यांनाही विचारणय इथे मी आता आणलंय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा ऐका नेमकी काय बोलतोय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा धुंधार हिंमतनगर जवळ जिल्हा साबरकांठा गुजरात चौदा महिन्याच्या एका मुलीवरती बलात्कार झाला ती मारहाण त्याच्यानंतर बिहारी लोकांना गुजरात मध्ये मारहाण केली आणि जवळपास मारहाण करून वीस हजार लोकांना गुजरात बिहार यांना हाकलून दिले बाहेर काढले झाल्या का बातम्या कुठेही बातम्या तुम्हाला दिसणार नाही हा माणूस त्याच्यानंतर हा माणूस त्याच्यानंतर याने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्याला तिकीट केलं गेलं <coughs> आणि तो आमदार देखील झाला म्हणजे यांच्या राज्यामध्ये हे वाटेल ते करणार बाहेरच्या राज्यांमधली लोक आतमध्ये घेणार नाही त्यांना मारणार हातलून देणार दहा आता परत झालं आता परत गुजरात मध्ये झालं आणि बिहारी लोकांना गुजरातच्या बाहेर काढलं झाल्या बातम्या नाही झाल्या इथे एका मिठाईवाल्याच्या कानपडीत दे बसल्यावरती देशाची बातमी भरते देशाची देशामध्ये चित्र असं रंगवलं जातं की बघा मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांना कसे मारतायत हे काय प्रकारचं राजकारण सुरू आहे देशामध्ये आपण लक्षात घ्या कसली कोणती हिंदी घेऊन बसलो आपण ज्याला साधा दोनशे वर्षाचा इतिहास आहे दोनशे वर्ष मराठी भाषेला अडीच ते तीन हजार वर्षांचा इतिहास आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला या शिवतीर्थावरती इथे मुंबईला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या समोर मी जरा सांगितलं होतं माझ्या फक्त पाच गोष्टी आहेत पाच अटी आहेत गोष्टी त्या पहिली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही द्या पंतप्रधान दर्जा दिलाय वर्ष झालं एक रुपया नाही आलाय हिंदी भाषेला म्हणजे गंमत बघा एखाद्या भाषेला जर समजा अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल तर त्याला कमीत कमी चौदाशे कमीत कमी चौदाशे वर्ष जुनी ती भाषा पाहिजे बरोबर ही अट कमी कमी म्हणजे हिंदीला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला अजून बाराशे वर्ष आहेत बाराशे वर्ष आहेत आणि ती भाषा तुम्ही आमच्या लहान मुलांवरती आणि आमच्यावरती लादणार हिंदी या भाषेमुळे हिंदी चित्रपट सुट्टीतल्या नटनाट्यांचं भलं झालं याच्या पलीकडे कोणाचं भलं झालं जरा सांगा मला मैं साधी गोष्ट आपण पकडूया की उत्तर प्रदेश बिहार मध्य प्रदेश राजस्थान इथे हिंदी बोलली जाते मग हे लोक उठतात आणि महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी काय येतात जर हिंदी भाषेमुळे जर तुमचंच भलं झालं असेल आणि तुमचीच राज्य मोठी झाली असतील आणि तुम्हाला जर दुसऱ्या प्रदेशामध्ये जाऊन जर समजा तिकडे येऊन नोकऱ्या कराव्या लागत असतील नोकऱ्या मागाव्या लागत असतील गुजरात सारख्या राज्यामध्ये जाऊन तिकडे जर समजा तुम्हाला मार खावा लागत असेल हिंदीने काय भलं केलं तुमचं कोणती भाषा घेऊन बसलोय आपण आणि त्या भाषेसाठी म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कळत मला कारणच नाही कळलं मी तुम्हाला साधी गोष्ट सांगतो हिंदी ही या देशात कोणाचीही मातृभाषा नाही हे पहिल्यांदा सर्वांनी लक्षात घ्या ज्याची कालपर्वाकडे कानफडीत ना त्याला विचार तुझी मातृभाषा कुठची हिंदी ही इकडच्या तिकडच्या सगळ्या कडबळ्यात तयार झालेली आहे दोनशे वर्षापूर्वीची भाषा बाकीच्या केवढ्या जुन्या भाषा आहेत उत्तर प्रदेश बिहारला समजलं पाहिजे राजस्थानला समजलं पाहिजे मी आता एक आणलं इथे उदाहरणार्थ बघा हिंदी या भाषेमुळे किती हिंदीने किती भाषा मारल्या तर जवळपास दोनशे पन्नासच्या आसपास भाषा मारून टाकल्या त्याच्यामध्ये कांगरी गडवाली कुमावनी अवधी हरियाणवी भोजपुरी मगधी बाघेली छत्तीसगडी बुंदेली मालवी, दिल्ली नागरी पागरी मारवाडी अशा अनेक भाषा आहेत आता बिहारमध्ये त्यांनी ज्यांनी पहिली हिंदी ही भाषा स्वीकारली तिथे आजही नव्याण्णव टक्के लोक मातृभाषा बोलतात हिंदी बोलत नाही म्हणजे अशा तुम्हाला मी तुम्हाला सांगतो हनुमान चालीसा आहे ना हनुमान चालीसा अं ज्याला तुम्ही हिंदी म्हणता ते अवधी आहे हिंदी नाही पहिल्यांदा भाषा आपण नीट समजून घेतली पाहिजे मराठी भाषेचा आपण इतिहास नीट एकदा समजून घेतला पाहिजे पण ह्याना भाषेवरती यांचं प्रेम नाही आहे तर सगळ्या भाषांवरती प्रेम आहे माझं तर कदाचित माझा तर दावा करा कदाचित चुकीचा नसावा परंतु महाराष्ट्रामधले जेवढे काही नेते आहेत त्या सगळ्यांपेक्षा हिंदी माझं बरं आहे आणि याच कारण याच कारण माझे वडील माझ्या वडिलांना व्याकरणासकट उत्तम तर येतच होत उत्तम इंग्रजी येत होत उत्तम हिंदी येत होत आणि माझ्या वडिलांना व्याकरणासकट उत्तम उर्दू येत होत भाषा कोणतीही वाईट नसते कधीच वाईट नसते जगातली कुठली भाषा वाईट नसते हिंदी काही वाईट भाषा नव्हे आमच्या लागदार असा नाही बोलणार जात आणि लाल मुलांवरती तर नाहीच नाही काही विषय आहेत का या गोष्टींचा त्यांचं राजकारण काय चालू आहे ते पहिले बघा तुम्ही हे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगतोय मी माझ्या पत्रामध्ये पण दिलं होतं आम्ही हिंदू आहोत हिंदी नव्हे पण हिंदुत्वाच्या भुरग्या खाली जर समजा तुम्ही माझी मराठी संपवायला येणार असाल माझ्यासारखा कडवट मराठी तुम्हाला सापडणार पण नाही हिंमत असेल तर हात लावून दाखवा तुम्ही हे सगळं षडयंत्र तुम्ही नीट समजून घेतलं पाहिजे षडयंत्र मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मीरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत ते मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे वीस वर्ष मी ओरडून ओरडून बोबलून बोमलून सांगतोय ही नुसती माणसं येत नाहीये हे नुसते इमारतीमध्ये माणसं येत नाहीये इमारती उभा राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत इमारती उभा राहतात बाहेरची माणसं येत आहेत नुसती माणसं नाही येत आहेत हे मतदारसंघ बनवत आहेत हे संघ बनवून तुम्हाला हटवणार तुम्हाला लांब लांब फेकून देणार उद्या हे काय सांगणार अरे बघा ना आमचाच खासदार आमचेच आमदार आमचेच नगरसेवक आमचाच महापौर असं करून हे मुंबई पर्यंत पोहोचणार आणि हा अख्खाच्या अख्खा पट्टा हा सगळा गुजरातला मिळवण्यासाठीचे सगळे खटाटोप सुरू आहेत हे आज नाही हे पूर्वीपासून सुरू आहेत पूर्वी त्यांनी तर जा, जाहीरित्या सांगितलं होतं पण आता कसं आहे आता हे लपून छपून हळूवार पद्धतीने या सगळ्या गोष्टी सुरू आहेत हे काय षडयंत्र हे आपण दीड ओळखा हे समजून घ्या सहज आलेला माज नाही हा हे ज्या तुमच्या अंगावरती येतात आणि तुम्हाला सांगताय नाही मराठी नाही बोलणार मी नाही हा जो माज आहे ना हा मास तक्ष तिथून आलेला आहे तिथून या तुमच्याकडे काही तेवढं भाषण करण्यासाठी नाही आलो मी मी खरं तर शाखेच्या उद्घाटनाला आलो होतो मला अविनाशने मला सांगितलं की साहेब तिकडे जात आहात एक छोटी सभा आपण घेऊन टाकू पण मला तुम्हाला जे सांगायचंय ते हे सांगायचंय की तुम्ही सतर्क असले पाहिजेत आज काहीतरी प्रकरण उसळलं आणि आज काहीतरी उमडलं म्हणून आज, आज आम्ही जागे व्हायचं उद्या त्याच्यानंतर आम्ही झोपून जायचं आणि मग बाकीचं सगळं पोखरलं जात आहे अ भुजभोशी जमीन असते ना खुशी तिकडे होतात खडकामध्ये खुशी नाही होत तुम्ही खडकासारखे कडक असले पाहिजेत महाराष्ट्राची तुम्ही भक्कमपणे बाजू उभी केली पाहिजेत महाराष्ट्र काय हा तुम्ही समजून घेतला पाहिजेत मी जे सतत तुम्हाला जे सांगत असतो ना हो सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र हो या प्रांतावरती आधी एकदा बोलत आलो तुम्हाला सांगत आलो की ह्याला पर्शियन लोक याला हिंद प्रांत म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणापट काय होती हे हिंदूवी स्वराज्य व्हावे ही नव्हती हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी संपूर्ण हिंद प्रांत आमच्या हातामध्ये असावा बाहेरच्या येऊन आमच्यावरती इथे सरकार स्थापन नाही करायची आम्ही कोणी गुलाम नाही आहोत या प्रांतावरतीचा अधिकार कोणाचा असेल तर तो, तो आमचा आहे आणि सव्वाशे वर्ष या मराठे शाहीने जे राज्य केलं त्याला आपण म्हणतो ना अटके पार आम्ही झेंडे फडकवले आटके पार झेंडे फडकवले म्हणजे काय आजही मला असं वाटतं पाकिस्तानच्या वायरोला का नैऋत्यला तो अटक नावाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती भगवा ध्वज फडकला ते अटक किल्ला तो अटकेपार झेंडे फडकवले आम्ही पर्यंत पोहोचले होते मराठे तो महाराष्ट्र हातबल आहे तो महाराष्ट्रांच्या समोर हात पसरतोय आम्ही भिका मागायच्या आम्हाला न्याय द्या म्हणून तुम्ही या महाराष्ट्राचे राजे तुम्ही या महाराष्ट्राचे बालक बाकीची माणसं बाहेर आली ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबल त्याने त्यांच्या समोर बोलणार अरे नाही भाई साहेब ऐसा मत का स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये पण जर अशा प्रकारे मास घेऊन जर समजा कोणी अंगावर आला ठेचायचा म्हणजे ठेचायचाच त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार कोणतरी दुबे नावाचा कसा काय बोलला मराठी लोक हम यहां पे पटक पटक के मारेंगे चाली का वो केस त्याच्यावरती हिंदी चॅनल वाले दाखवलं का पुढे चालवलं का काही नाही बघा कसं असतात कशा असतात ते बघा तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे दुबेलाच मी सांगतो दुबे तुम मुंबई मे आज मुंबई के समुंदर मे दुबे दुबे <च्चाँथ> हिम्मत होते बघा कशी तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते तुम्ही जर कुठची कुठची अभार आणि बद्दल काही गोष्ट बोललात ती राष्ट्रीय बातमी पण हे ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असत सरकार आमच्या मागे या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली पुन्हा एकदा सांगतो तुमची सत्ता असेल ती लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये आमची सत्ता रस्त्यावरती रस्त्यावरती काही नाही छप्पन इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा हा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे परत कोणी जर महाराष्ट्रामध्ये बेडं वाकडं वागायचा प्रयत्न केला माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही सरकारी पत्रकार असतात काही बे, काही बेरोजगार पत्रकार असतात आणि मग ते बेरोजगार पत्रकार कुठल्या युट्यूब चॅनल बिंदल वरती जातात आणि म्हणतात की हा, हा, तुम्हाला माहिती केलंय फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे हा कोणता स्क्रिप्ट रायटर आहे मला अजूनपर्यंत कळलेला नाही जो स्वतःचा अपमान पण त्याच्यामध्ये लिहितो ज्याला हे सगळं लागलं सगळ्यांकडनं दबाव आल्यानंतर मी हे दोन्ही जी आर मागे घेत आहे हे शकतो पण हे काय चालू आहे हे तुमच्या मनात काहीतरी विष घालवणं सुरू आहे की हे बघा आहे सगळे एक येत बघा आहे सगळं सगळं सुरू आहे कशाचा कशाला कशाचाही संबंध नाही आहे कोणाशी माझी मैत्री असो दुष्परी असो काहीही असो एक गोष्ट निश्चित सांगतो महाराष्ट्राच्या बाबतीत मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडतोड करणार नाही याच्या आधीही केली नाही आताही के केली नाही आणि पुढेही करणार नाही मला असं वाटत तुम्ही देखील त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे जगलं पाहिजे वावरलं पाहिजे आणि जे कोणी इथे राहत असतील मराठी लोक मी त्याशी माझ्या एका मित्राचा दाखला दिला होता बाकीच्या आपण प्रयत्न करावा आम्ही तुमच्याशी मराठीत बोलू माझी तुम्हाला सर्वांना माझं तुम्हाला आहे ज्या ज्या ठिकाणी जाल दुकानात गेलात मध्ये गेलात ट्रेन मध्ये गेलात टॅक्सीत बसलात कुठेही गेलात जास्तीत जास्त प्रमाणात मंड्यापेक्षा कायमस्वरूपी तुम्ही समोरच्याशी मराठीमध्येच बोला त्याला मराठीत बोलायला भाग पाडा अहो आता माझ्याकडे कर्नाटकातला व्हिडिओ आलाय कर्नाटकामधले त्या तो माणूस तिकडे त्या रिक्षावाल्यांना हाकळून देतोय बातम्या नाही होणार कारण त्यांचे सत्ताधारी त्यांची सरकार त्यांच्या जनतेच्या त्यांच्या लोकांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात वरती कोणी येऊ अगर न येऊ ते महाराष्ट्रात फक्त भोगत हो आला आणि महाराष्ट्रात फक्त भोगतोय हो त्याला काय वागायचे त्यांचं त्यांनी वागावं पण मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही खंबीर राहा तुम्ही कडवट राहा जर तुम्ही खट्ट असाल तुम्ही जे खडकासारखे टणक असाल कोणी आतमध्ये शिरायचा प्रयत्न करणार नाही आजूबाजूला कोण येत आहे कोण राहत आहे कोण काय करत आहे याच्यावरती सतर्कतेने तुमचं लक्ष असलं पाहिजे एवढीच फक्त आज विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्या समोर इथे आलो आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि फक्त एवढंच जाताना सांगित सतर्क राहा सतर्क राहा सतर्क